ओबीसी नेते Laxman Hake यांची एक ऑडियो क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होते. एक व्यक्ती हाकेंना फोन करून मला तुम्हाला मानधन द्यायचं आहे असं सांगते, मात्र पुढे हाकेंना शिवीगाळ करत त्यांची लाच देखील काढते. दरम्यान या ऑडियो क्लिपवरून आपल्याला आणि ओबीसी आंदोलकांना आंदोलनाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप हाके यांनी केला. ही ऑडियो क्लिप व्हायरल झाल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेत. या ऑडियो क्लिपमध्ये नेमकं काय आहे, हाकेंनी नेमकं काय म्हटलंय, पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
ओबीसी नेते Laxman Hake या ऑडियो क्लिपमुळे पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना टोकाचा विरोध करणारे Laxman Hake सातत्यानं चर्चेत आहेत. अजित पवारांसह मनोज जरांगे यांना पाठिंबा देणाऱ्या आमदारांविरोधातही Laxman Hake रान पेटवताना दिसतात. मात्र कधी पुण्यात मराठा कार्यकर्ते हाकेंना पकडून ते दारू पीत बसल्याचा आरोप करतात, कधी हाकेंचा ड्रायव्हरच दोन वर्षाचा पगार बुडवल्याचा आरोप करतो आणि आता एका ऑडिओ क्लिपमुळे हाकेंवर विरोधकांकडून जोरदार टीका सुरू झाली आहे. एक व्यक्ती हाकेंना फोन करते. सुरुवातीला ती व्यक्ती हाकेंच्या कार्याचं कौतुक करते. आपल्या समाजकार्यासाठी काही मदत करायची असल्याचं ती व्यक्ती सांगते आणि त्यावर हाके सुरुवातीला मदत नको असं सांगतात. पण पुढे युपीआय पिन देण्यासाठी आपल्या ड्रायव्हरकडे फोन देतात. तेव्हा समोरच्या व्यक्तीचा नूर पालटतो आणि तो हाकेंची लाज काढायला सुरुवात करतो. इतकंच नाही तर हाकेंना शिव्याही देतो. ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे आणि त्यात हाके आणि त्या व्यक्तीचा संवाद कसा आहे तेही पाहूया.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
तुमचा युपीआय नंबर असेल तर अं,
पाठवतो पाठवतो एक मिनिट.
हां.
ए रितेश दादा थांबा, सांगतो मुलगा.
हं.
हॅलो.
हां, तुमचा फोन पे गुगल पे नंबर सांगा की.
Nine three.
बरोबर, द्या की सरांक.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत.
येस येस काय करता आपण?
हं?
काय करताय काय करताय?
भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते. तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या ना मानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला, दोनशे मतं पडली, तुझी अवकात नाही चालय आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो. जनाच्या ना मानाची तरी वाटू दे. हा.
ही ऑडियो क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. त्यानंतर आपल्याला आणि ओबीसी आंदोलनाला बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र असल्याचा आरोप Laxman Hake यांनी केला आहे. तसंच माझं काही चुकलं असेल तर गुन्हा दाखल करून मला अटक करा असंही हाके यांनी म्हटलंय.
कसं अशा पद्धतीचं काही इरेग्युलर कोणी वागलं असेल, पैसे दिले असतील, घेतले असतील आणि कायदा भंग केला असेल तर आम्हाला उचलून तुम्ही जेलमध्ये टाका. कारण आम्ही ओबीसीची चळवळ उभी करतोय, महाराष्ट्रात रात्रंदिवस पळतोय, मेळावे आंदोलनं करतोय आणि काही लोक उदार अंतकरणानं आम्हाला कोणी पाच हजार दहा हजार रुपये देत आहे आणि असं तुम्हाला आम्हाला पैसे द्यायचे आहेत म्हणायचं आणि रेकॉर्डिंग करायचं आणि ते व्हायरल करायचं, हा फक्त बदनामी आणि हे आंदोलन थांबवण्याचा हे कटकारस्थान आहे. याच्या पलीकडे मी या व्हिडिओला जास्त किंमत देत नाही. कित्येक दिवसापासून हल्ले होत आहेत, वेगवेगळे आरोप होत आहेत. माझ्या ओबीसी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की ओबीसीचा आवाज उठवला, ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोललो म्हणून हा जर बदनामीचं किंवा षडयंत्र असेल तर याला Laxman Hake घाबरणारा नाही, थांबणारा नाही. ओबीसीची चळवळ मोठ्या नेटानं या महाराष्ट्रामध्ये उभी राहील.
Laxman हाकेंना बदनाम करण्यासाठी हे सगळं सुरू आहे. हाकेंनी स्वतःहून पैसे मागितले नाहीत अशा शब्दात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हाकेंची बाजू घेतली आहे. तर हाकेंनी मराठा, ओबीसी आणि मागासवर्गीय समाजात दंगल घडवण्याची सुपारीच घेतली आहे. या सुपारीबाज दलालांना चौकात फटके देण्याची वेळ आली आहे अशी टीका भीम आर्मीच्या अशोक कांबळे यांनी केली आहे.
आता ते मी व्हिडिओ पूर्ण ऐकला, कशा पद्धतीनं तो बोलला. एखादे चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा, तो नेता फिरतोय Laxman Hake, मोठमोठ्या सगळीकडे त्याला सभेला लोक बोलवत आहेत आणि काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार? काय वाईट काय आहे त्याच्यात? त्यांनी मागितलं काय? पुढच्यानी नालायकांनी त्यांनी ते त्याला बदनाम करण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे. यांनी स्वतःहून मागितलं नाही, तो स्वतःहून बोलला मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, तुम्ही ओबीसीचं काम करताय तर ठीक आहे बाबा, कर मदत.
हे काय वाईट आहे? काय फुकट झाले काय मग हे एवढे जे आंदोलन झाले सगळ्यांचे?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे दलाल जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे आणि असाच दलाल Laxman Hake या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मराठा बांधव असतील, ओबीसी असेल किंवा एस सी समाज असेल, त्यांच्यामध्ये भांडणं लावून या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचं काम करत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला कसा फायदा होईल याच्यासाठी छुपा अजेंडा घेऊन काम करत आहे. आणि Laxman Hake नवीन मागणी केलेली आहे ह्या महाराष्ट्रामध्ये की एस सी समाजामधून किंवा एस सी कोट्यामधून नाभिक आणि धोबी समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि ह्या मागणीचा आम्ही तीव्र निषेध करतो, विरोध करतो.
मराठ्यांच्या ओबीसीतील समावेशाविरोधात आवाज उठवणारे Laxman Hake यापूर्वीही वादात सापडले. वर्षभरापूर्वी Laxman Hake आणि मराठा आंदोलकांमध्ये पुण्यात वाद झाला होता. Laxman Hake संध्याकाळच्या सुमारास दारू प्यायला बसले होते, तेव्हा त्यांना जाब विचारल्यावर शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला होता. त्यानंतर कोंढवा पोलीस ठाण्यात बराच काळ हा वाद रंगल्याचं पाहायला मिळालं. Laxman Hake यांच्या गाडीचा चालक सचिन बंडगर यानंही हाकेंवर दोन वर्षांचा पगार बुडवल्याचा आरोप केला होता. तसंच पत्नीला नोकरी लावतो म्हणून आपली फसवणूक केल्याचा आरोपही त्यानं केला. मधल्या काळात फॉर्च्युनर गाडीवरून देखील हाके वादात सापडले होते. मात्र कार्यकर्त्यांनीच आपल्याला ही गाडी भेट दिल्याचा दावा हाकेंनी केला. ओबीसींच्या एका गटाचं नेतृत्व करणारे हाके सातत्यानं वादात असतात. कधी मनोज जरांगे आणि नेत्यांवर केलेली टीका तर कधी मराठा आंदोलकांच्या आरोपांमुळे ते वादात सापडतात. अशा स्थितीत हाके आगामी काळात ओबीसी समाजात विश्वास निर्माण करण्यात किती यशस्वी होतात हे पुढचा काळच सांगेल. Bureau report, N D T V Marathi.